Smart Ahmednagar News.
ताज्या ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा फक्त आणि फक्त Smart Ahmednagar News. जामखेड तालुक्यातील बावी विविध सेवा सोसायटीचे चेअरमॅन सुंदरदास बिरंगळ साहेब यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याबद्दल बावी गावातील भाजप कार्यकर्त्यांनी मोठा सत्कार केला. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे. जामखेड तालुक्यातील बावी या गावातील बावी विविध सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमॅन सुंदरदास बिरंगळ साहेब हे शरदचंद्र पवार गट तसेच रोहितदादा पवार यांच्या जवळचे कार्यकर्ते असून आमदार रोहित पवार यांना धक्का. विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे बावी गावातील भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्सवात सुंदरदास बिरंगळ यांचा सत्कार केला. यावेळी गावचे कार्यकर्ते गणेश नरहरी पवार तसेच गणेश बिभीषण पवार, श्रीराम शेरे, सरपंच महादेव कारंडे, राम पवार, अनिल कारंडे, बलभीम मुरुमकर तसेच शरद पवार, नागेश बिरंगळ, राजेंद्र रंधवे, अमृत कारंडे, उद्धव पवार, दादा पवार, सुभाष कारंडे, विठ्ठल कारंडे, ऋषिकेश जाधव, पंडित पवार, सुनील चिकणे तसेच धनु कारंडे यावेळी अनेक कार्यकर्ते देखील उपस्थित होते.